नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं कोकणातल्या दुसऱ्या दिवसामध्ये. काल मी तुम्हाला दाखवलं होतं गुहागरमधलं अडूर गाव, तर त्याच अडूर गावामध्ये मी आलेली आहे आणि आज मी सेकंड डे आहे. सेकंड डेमध्ये तुम्हाला म्हटलं की अडूर गावातलं अजून काय काय नैसर्गिक सौंदर्य दाखवावं, कारण का कोकण म्हटलं की निसर्ग आला, निसर्ग म्हटलं की Kokankanya Suchita आलीच. सो मी हे तुम्हाला कोकणातल्या निसर्गरम्य वातावरणात वसलेलं अडूर गाव काल दाखवलं आणि आजही मी या अडूर गावची सौंदर्य तुम्हाला दाखवणार आहे. Because कोकणात आल्यानंतर मला असं होतं की मी काय तुम्हाला दाखवू, किती एक्सप्लोर करू, हे माझ्यासाठी झालेलं असतं. सो या साईडला बघताय शेतं आहेत आणि इथे भाजी लावलेली आहे. म्हणजे कोकणात प्रत्येक ठिकाणी कसं असतं माहिती आहे का, की प्रत्येकाच्या घराच्या बाजूला, घराच्या समोर अशी शेती असते, भात शेती असते, प्लस आप आपापली भाजी लावली जाते. सो तशा प्रकारे इथे भाजी लावलेली आहे. हे शेकटाचं झाड आहे, मी काल पण तुम्हाला सांगितलं होतं, जे आपण धुरांडीसाठी वापरतो. आणि इकडे सर सरळ वरती जो डांबरी रोड गेलाय तो गावामध्ये गेलाय, म्हणजे तेलीवाडीमध्ये गेलाय, जो अडूर गावामधली तेलीवाडी आहे. सो नौसर नैसर्गिक सौंदर्य बघता इतकं अप्रतिम आहे आणि मला तर इथे येऊन खरंच खूप आल्हाददायक वाटलं. बऱ्याच दिवसानंतर कोकण सो कोकणातले व्लॉग बनवते, सो खूप भारी वाटतंय. सो या कोकणात असं भटकंती करायला सगळ्यांनाच आवडते, कारण का खूप बघा ना, मुंबईचं वातावरण कसं असतं आणि कोकणाचं वातावरण कसं असतं, एवढी शांतता पसरली आहे कोकणामध्ये. कारण का सग सगळी लोकं कोकणातून पोटा पाण्यासाठी मुंबईला जातात. आता जावं तर लागणार, कारण इकडे तेवढे सोर्स नसतात जे आपल्याला कमवण्याचे, त्यामुळे सगळ्या मुंबईला जावं लागतं. सो त्यामुळे शांतता पसरले, पण आल्यानंतर खूप भारी वाटतं. किती दिवसांना इकडे आहे ना, मला आता घाणेरीची फुलं दिसली, एक मिनिट दाखवते. याला घाणेरीची फुलं म्हणतात. ही कोकणामध्ये तुम्हाला सगळ्या ठिकाणी बघायला मिळतील. आम्ही याचा नेकलेस बनवायचो. याची एक एक फुलं काढायची असतात, एक एक फुलं काढून आहे ना त्याच्यामध्ये मध्ये बरोबर प्रॉपर घालायचं व्यवस्थित आणि नेकलेस तयार होतो. आणि ते आम्ही पहिल्यांदा ना नेकलेस म्हणून घालायचो. आम्ही कोकणकर काय काय गोष्टी करू ना त्याला पत्ताच नाही, पण हे घाणेऱ्याचं फूल तुम्हाला माहीत असेलच. सो मला तर आता ते घाणेऱ्याचं फूल दिसलं, त्यामुळे मला पण वाटलं की तुम्हाला दाखवावं, जर माहीत नसेल तर. अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवते. याची आम्ही भिंगरी करतो. आता हे पान छोटं आहे, याची पानं आपल्याला पूर्णपणे अशी काढायची असतात आणि ती हातावर फिरवायची असते. आता हे बनणार नाही because of ही छोटी आहे खूप.
हे ना मोठं असतं झाड आणि ह्याची ना भिंगरी करून हातावरती फिरवतात. माझ्याने ते नाही होत आहे because of ते पानं छोटं असं असं फिरवलं जातं. पण हेच ते झाड आहे भिंगरीचं, ज्याच्यावरती भिंगरी फिरवली जाते. कोकणात अशा कित्येक गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो. आणि अजून एक मला तुम्हाला दाखवायचं होतं, पण ते आता इतका पाऊस पडला नाही त्यामुळे मला ते दाखवता येत नाही. लाजाळू दाखवायचं होतं मला, हात लावल्यानंतर ते लाजतं ना, ते दाखवायचं होतं, पण आता इथे मला ते दिसत नाही, कदाचित पुढे गेल्यानंतर दिसेल, पण तेवढं आपण आता नाही एक्सप्लोर करणार आहोत. भारी वाटतंय मला इथे आल्यानंतर, म्हणजे ह्या गुहागरमध्ये आल्यानंतर हे खूप सारं इतक्या दिवसानंतर अनुभवायला मिळालं. सो माझा छोटासा कोकणातला व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. आपण दिवाळीमध्ये नाही, त्याच्या आधी गणपतीमध्ये मी तुम्हाला कोकणात भेटणारच आहे. तोपर्यंत डेली व्लॉगला सपोर्ट करा आणि भेटूया आपण कोकणात गणपतीला. तोपर्यंत बाय बाय.